दिवाळीच्या दसरा संपला, दिवाळीचा सण संपला आणि आता शाळा चालू होणार. दिवा तीन नोव्हेंबरपासून दिवाळीच्या सुट्ट्या संपतात. सणावारामध्ये लोक आपल्या गावाकडे येण्यासाठी धावपळ करतात आणि मग ट्रेनचं तिकीट नाही मिळालं तर लक्झरीचं, ट्रॅव्हल्सचं काढायचा प्रयत्न करतात. या ट्रॅव्हल्सवाल्यांनी म्हणजे विशेषतः जास्तीत जास्त खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांनी बहुतांश आपले दर दुप्पट तिप्पट करून ठेवले आणि भरमसाठ पैसे आकारले. ह्या सुट्ट्या संपल्यानंतर ट्रॅव्हलवाल्यांनी सुट्ट्याच्या दरम्यान, सणावाराच्या दरम्यान येताना आणि जाताना डबल डबल तिबल तिबल पैसे ह्या प्रवाशाकडून घेतले. पुणे, मुंबई, नागपूर, संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक हे जे प्रमुख ठिकाणं आहेत या ठिकाणाहून आपल्या आपल्या गावाकडे येणारे आणि आपल्या आपल्या गावाकडून पुन्हा या ठिकाणी जाणारे ट्रॅव्हल्ससाठी प्रचंड पैशाची आकारणी झाली. आणि अशी म्हणजे महाराष्ट्राच्या परिवहन महामंडळाने असं कधी पैसे वाढवले नाही सणावारासाठी निमित्त साधून, उलट अशा काळामध्ये विशेष गाड्या सोडल्या आणि ट्रेननी सुद्धा, रेल्वेनी सुद्धा कधी प्रवाशांना असे पैसे वाढवले नाहीत. आता या सगळ्याचं महत्त्वाचं हे आठवायचं कारण, मागच्या एक काही वर्षापूर्वी मी मदुराईला गेलो होतो. रामेश्वरवरून मदुराईला आलो आणि मदुराई ते बेंगलोर माझं रिझर्वेशन नव्हतं म्हणून आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो. तत्कालीन मुख्यमंत्री जयललितांनी असं स्ट्रिक्ट आदेश दिले होते की एकाही लक्झरी खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांनी पैसे वाढवायचे नाही, प्रवाशाला त्रास द्यायचा नाही, प्रवाशाचे लूट करायचे नाही, लुबाडणूक करायची नाही. तर प्रत्येक ट्रॅव्हल्स तपासली जायची, पावत्या चेक करायच्या, कोण किती पैसे दिले ते पाहायचं आणि प्रवाशांना पैसे परत करायला लावले. त्यामध्ये आम्ही पण आहे. म्हणजे अगदी आमच्याकडून जे काही प्रत्येकी सव्वीसशे रुपये तिकीट घेतलं होतं आणि चौदाशे रुपये बेंगलोरचं तिकीट होतं, तर साधारण बाराशे बाराशे रुपये आम्ही चौघ जणांचे आम्हाला पैसे परत मिळाले. तेवढ्या पैशात आमचा बेंगलोरचा खर्च निघाला. म्हणजे इतकं ते, म्हणून मग त्या काळात आम्हाला कळालं की जयललितांना लोक का एवढं चाहत असावेत, का निवडून देत असावेत. दोन हजार अठरा साली महाराष्ट्र सरकारनं असा एक निर्णय केला आहे की प्रवासी भाडे निश्चित केले आहेत, कमाल भाडे ह्या खाजगी बससाठी. लातूर मुंबई असेल, मुंबई पुणे असतील, पुण्याहून औरंगाबाद असेल, संभाजीनगर, नाशिक असतील. तर विमान प्रवासामध्ये असे अनुभव येतात की शेवटी शेवटी तिकीट काढायला गेलं की बेभाव, अगदी म्हणजे पुणे दिल्ली, संभाजीनगर दिल्ली, मुंबई दिल्ली पंचवीस पंचवीस हजार रुपये तिकीट आकारल्याचे उदाहरण आहेत.
त्यामुळं महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठराला थेट कायदा पण केला, कमाल भाडं पण निश्चित केलं आणि असं जाहीर आवाहनही केलं होतं की तुम्ही असं जर जास्त भाडं आकारलं कोणी तर प्रवाशांनी याचं रेकॉर्ड करावं, त्याच्या पावत्या ऑनलाईन पैसे पाठवले असतील तर ते पैशाचं फोटो काढून त्या फोटोची कॉपी एक आर टी ओ कमिशनरला, परिवहन मंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं, परिवहन खात्याच्या सचिवाकडं आणि संबंधित वेगळ्या वेगळ्या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे, मेलद्वारे तक्रारी करण्यापेक्षा आपण असं सांगू की हे कळावं शासनाला, प्रशासनाला की किती ठिकाणी आपल्या प्रवासाचं ठिकाण, कुठून निघालो, कुठं जाणार होतो आपण आणि किती पैसे घेतले. तर त्या दृष्टीनं मग त्या ट्रॅव्हल्स कंपनीचे रेकॉर्ड चेक करता येतील, त्या ट्रॅव्हल्सच्या तपासण्या करता येतील. आणि आत्ता जे झालं ते झालं, इथून पुढे तरी शासन आणि प्रशासनानं स्वतः आर टी ओ कमिशनरने याची दखल घ्यावी. जिल्ह्या जिल्ह्याचे R T O, A R T O, deputy R T O जे कोणी असतील ते संबंधित अधिकारी यांनी या ट्रॅव्हल्सच्या बाबतीमध्ये इतकं ढिसाळ नियोजन असता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. आणि आपल्याकडे काय की प्रादेशिक परिवहन अधिकारी जाहीर आवाहन करून मोकळं होतात की बघा तिकीट वाढवू नका वगैरे, देऊ नये प्रवाशांनी वगैरे असं आवाहन करून, पण कधी कुठल्या परिवहन अधिकाऱ्यानं थेट ट्रॅव्हल्सच्या ठिकाणी भेट देऊन असे पैसे जिथं लुटले जातात त्या ठिकाणी वापस करायला लावलेत असं आत्तापर्यंत महाराष्ट्रात एकही उदाहरण नाही. पण इथून पुढे ही काळजी घेतली पाहिजे आणि शासन आणि प्रशासनानं प्रवाशाच्या वतीनं Aapla mann YouTube channel आवाहन करत आहे शासनाला आणि प्रशासनाला की आपण प्रवाशाची लुबाडणूक होण्यापासून प्रवाशाला वाचवावं आणि ट्रॅव्हल्सवाल्यांना धडा शिकवावा, त्यांना कायदेशीर बंधनात अडकवलं पाहिजे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, धन्यवाद.